हाय फ्रेंड, तर आज आपण ना चवळीच्या वालीची भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर इथे मी ही चवळीची वाल घेतलेली आहे. ही पहिल्यांदाच मी साफ करून घेतलेली आहे, म्हणजे मी पूर्वतयारीसाठी मी इथे ही साफ करून घेतली होती. तर हे बघा, हे अशा पद्धतीचे हे चवळीच्या शेंगा असतात. हे बघा, अशा मोठे असे लांब असतात. हे बघा, आता हे काय करायचं, साफ करते वेळी असे दोन तुकडे करून घ्यायचे आणि हे असं हाताने तोडायचे. हे बघा, अशा हे चवळीच्या हे दाणे असतात चवळीचे. हे बघा, अशा पद्धतीचे. वालीच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी मी इथे हा बारीक कांदा घेतलेला आहे करून. त्यानंतर एक टॅमॅटो कापून घेतलेला आहे. इथे बा हे मी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, लसूण किसून घेतला आहे बारीक, आणि इथे हा कांदा लसूण मसाला आहे. कांदा लसूणच्या मसाल्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या घरी जो मसाला असेल तो घातला तरीही चालेल. आणि ही भाजी ना हिरव्या मिरचीमध्ये पण करता येते. जर तुम्हाला जर मसाला टाकायचा नसेल ना तर याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तेल मी एक चमचा घातलेला आहे. मोहरी घातली आहे, जिरं जिरा आणि मोहरी चांगली तडतडलेली आहे. त्यामध्ये घालायचा आहे कांदा, कढीपत्ता, लसूण, घातलेली हळद आणि हा कांदा लसूण मसाला. आता हे आपण ना तेलामध्ये असं परतून घ्यायचं. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याला चांगला कलर आला पाहिजे. कच्चा कांदा ठेवायचा नाहीये. कुठलीही भाजी बनवते वेळी कांदा हा चांगला तेलामध्ये परतला पाहिजे. तर इथे मी घातलेलं आहे मीठ. मीठ मी इथे थोडंसंच वापरलेलं आहे, कारण आपण कांदा लसूण मसाला घालणार आहोत. यात आपण घालायचा आहे टॅमॅटो. पहिला मी कांदा चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरच मी त्याच्यामध्ये टॅमॅटो घातला आहे. बटाटा, इथे मी हा एक बटाटा कापून घेतला आहे बारीक फोड्या करून. आता आपण याच्यामध्ये घालूया ही चवळीची शेंग.
तर इथे मी भाजी सर्व मिक्स करून घेतलेली आहे. आता ही आपण नुसती वाफेवर शिजवायची आहे. मग आपण काय करू, याच्यावरती हे झाकण ठेवायचं. या झाकणावरती आपण हे पाणी ठेवायचं आहे. थोडंसं पाणी ठेवायचं म्हणजे कसं भाजी आपली टोपामध्ये लागत नाही. जर टोप बाप किंवा कढई पातळ असेल तर भाजी खाली लागते, त्यासाठी आपण हे पाणी ठेवायचं आहे.
पाणी आपलं सगळं ताटावरचं हे बघा आटलेलं आहे, अजिबात पाणी नाही राहिलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट एक चमचा. शेंगदाण्याचं कूट नसेल तर ओलं खोबरं टाकलं तरीही चालेल. तर आता हे आपण मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपली ना भाजी तयार झाली आहे. इथे पाहू शकता खूपच छान अशी झाली आहे. बटाटा चांगला शिजलेला आहे, तुटतोय आपला.
भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.